नमस्कार, सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Admissionwalaवरती. आणि आपण चर्चा करणार आहोत CAP Round एक नंतर आपण काल चर्चा केली होती पुढे कोणी काय करायचं. आज आपण चर्चा करणार आहोत सीट ॲक्सेप्ट कशी करायची, सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस कशी असणार आहे, सेल्फ फ्रीज किंवा बेटरमेंट not freeze तुम्हाला कसं करायचं आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, सांभाळून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करूया आपल्या या चर्चेला, आपल्या या प्रक्रियेला, आपल्या या प्रोसेसला. तर सगळ्यांना माहिती आहे, डॅश तुमचं हा ही वेबसाईट आहे. इथं तुम्ही बऱ्याच वेळेस आता आलेल्या आहेत, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघितली, फायनल मेरिट लिस्ट बघितली, अलॉटमेंट बघितली, सगळं काही बघितलंय. आता इथूनच आपल्याला जायचं आहे आपल्या आतमध्ये लॉग इन करून आणि तिथे आपली प्रोसेस आपल्याला कंप्लीट करायची. तुम्ही इथं क्लिक करून जाऊ शकता तुमच्या या पोर्टलला, जिथून तुम्ही सी ई टीचे फॉर्म भरले होते, आणि तिथून मग तुम्हाला परत रिडायरेक्ट केलं जाईल तुमच्या मेन पोर्टलला. किंवा तुम्ही डायरेक्ट सी ई टी सेलच्या वेबसाईटवरून जरी लॉग इन झाला तिथून तरी तुम्हाला तिथे म्हणजे हे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला हा डॅशबोर्ड मिळतोच आहे आणि इथून तुम्ही सेंट्रलाइज प्रोसेसला जाऊ शकता. हे काही सांगायची गरज नाही, सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे ज्यांनी स्वतः ही प्रोसेस केलेली आहे. ज्यांनी स्वतः ही प्रोसेस केली नाही त्यांना माहीत नसेल. तर तुम्ही इथं क्लिक केल्यानंतर तुमचे टेक्निकल एज्युकेशनमध्ये जायचं, Engineering आपला तिथे आहे आणि बॅचलर ऑफ Engineering मध्ये तुमचं स्टेटस फॉर्मचं वगैरे इथं कळेल. तुम्ही याला क्लिक करून पुढे जायचं आहे. तुमचा हा डॅशबोर्ड आहे. डॅशबोर्डवर तुम्ही आलात की तुम्हाला इथं कळेल की तुमचं सीट तुम्हाला कोणतं मिळालेलं, वरती स्टेटस असेल इथं सीट कोणती मिळालेली आहे, काय मिळालेलं आहे तिचं. बाजूला मेनू पण आहे, आता Seat Acceptance मेनू, इथंही सगळ्या गोष्टी आहेत. आणि इथं तुम्हाला स्टेटसमध्ये दिसत असेल की ह्या चार स्टेपमध्ये आपल्याला सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस कंप्लीट करायची आहे. पहिली आहे ती म्हणजे सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, मग सीट ॲक्सेप्टन्सचं चूज करायचं आहे, आपल्याला काय करायचं, तुम्हाला फ्रीज करायचं आहे का बेटरमेंट करायचं आहे, आणि मग आपल्याला एक हजार रुपये भरायचे आहेत आणि आपलं सीट कन्फर्म करायचं आहे. जसं आपण चर्चा केली काल की ज्यांना पहिलं ऑप्शन सोडून बाकीच्या गोष्टी मिळेल, ज्यांचं पहिलं आहे त्यांचं तर ऑलरेडी इथं त्यांना काही चूज करायला चान्स नाही, इथं ते ऑलरेडी फ्रीज आहे, त्यांचे डायरेक्ट हजार रुपये भरायचे आणि त्यांनी कन्फर्मेशन लेटर घेऊन आता कॉलेजला जायचं आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट सोडून बाकीचे ऑप्शन्स मिळालेले आहेत असे विद्यार्थी त्यांच्या इच्छेनुसार ते फ्रीज किंवा बेटरमेंट ऑप्शन चूज करू शकतात. त्या विंडोला गेल्यानंतर आपण त्यावर चर्चा करणार आहोत. खालच्या ज्या नोटिफिकेशनच वाचून घ्यायच्या, ज्यांनी पावतीनं ॲडमिशन घेतलं होतं, म्हणजे इथपर्यंत आलेत ते, पावत्या जोडल्या होत्या व्हॅलिडिटीसाठी, नॉन क्रिमिनलसाठी आणि ई डब्ल्यू साठी, तर अशा विद्यार्थ्यांनी जर त्यांच्याकडे डॉक्युमेंट आलेला असेल तर ते डॉक्युमेंट ज्यावेळेस तुम्ही आता जर तुम ऑटो फ्रीज झाला असेल तर कॉलेजला गेल्यानंतर कॉलेज तुम्हाला मदत करेल ते डॉक्युमेंट अपलोड करण्याविषयी. आणि खरं तर ज्या विद्यार्थ्यांनी पावती केली त्यांना त्यांनी इथं बटनही देत असतात जनरली. आता मला माहीत नाही, ज्या विद्यार्थ्यांनी क कमेंट्समध्ये सांगा ज्यांना पावती त्यांनी अपलोड केली होती त्यांना आता डॉक्युमेंट अपलोडसाठी बटन दिलेलं आहे, लिंक दिलेली आहे की नाही जनरली देत असतात आणि मग तुम्ही तिथं अपलोड करत असतात किंवा तुम्ही सरळ खालून ग्रीव्हन्स, इथं ग्रीव्हन्सचं आहे बटन, तिथून ग्रीव्हन्स टाकून तुम्ही तुमचं डॉक्युमेंट करेक्ट करू शकता किंवा तुम्ही कॉलेजला सबमिट करू शकता. कॉलेज याबाबत तुम्हाला मदत करेल जर तुम्ही फ्रीज किंवा सेल्फ फ्रीज करून तुम्ही ॲटो फ्रीज किंवा सेल्फ फ्रीज करून तुम्ही कॉलेजला जाणार असाल तर आज उद्या परवा. तर विद्यार्थी मित्रांनो, तर या चार स्टेजमध्ये आपल्याला आपली प्रक्रिया कंप्लीट करायची आहे. आता चार, एक तर तुम्ही ज्यावेळेस आपल्याला ही पूर्ण कंप्लीट पहिली प्रोसेस करायची, पहिली स्टेप, तर इथं तुम्ही सिम्पली क्लिक करू शकता किंवा या मेनूवरूनही जाऊ शकता. तुम्हाला हवा तिथून तुम्ही जाऊ शकता, काही अडचण नाही. या इनकम्प्लीटवरती क्लिक केलं तरी तुम्ही आपल्या या पेजवरती येणार. पहिल्यांदा काय, प्रिलिमिनरी तुमची इन्फॉर्मेशन तो तुम्हाला दाखवेल. इथं तुम्हाला काही करायचं नाही, फक्त चेक करून घ्यायची. आता काय चेक, आता सर दोन तीन वेळा चेक केली जे आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक केली, फायनल मेरिट लिस्टला चेक केली, आता काय सगळं काय बरोबरच असेल अशी आपण अपेक्षा करूया. त्याच्यानंतर तुमची अलॉटमेंट तुम्हाला दिसेल, कोणती अलॉटमेंट आहे हे सगळं तुम्हाला इथं दिसेल. आणि मग आपल्याला इथं क्लिक करून प्रोसीड टू सीट ॲक्सेप्टन्सला जायचं आहे. पहिल्यांदा इथं काय करायचं, इथं फक्त बटन दाबून तुम्हाला पुढे यायचं पहिल्या विंडोला. आता आपली सीट ॲक्सेप्टन्सची किंवा व्हेरिफिकेशनची, ज्याला आपण सेल्फ ए आर सी म्हणतो, सेल्फ व्हेरिफिकेशन म्हणतो, ती प्रोसेस सुरू झालेली. तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दाखवेल, तुमची जी कॅन्डिडेटची इन्फॉर्मेशन तिथं तुम्हाला कळेल. इथं तुम्हाला काय करायचं आहे, जी ॲटो करेक्ट आहे ती सोडून द्या, पण जिथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे तर इथं करेक्ट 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 तुम्हाला करायला लागणार आहे. ही सगळी इन्फॉर्मेशन चेक करून त्याच्यानंतर इथं तुम्ही करेक्ट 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 करत चालणार आहात. ज्या गोष्टी तुमच्या तुम्ही क्लेम केलेल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथं दिसतील, त्याप्रमाणे तुम्हाला इथं करेक्ट करत चालायचं आहे. तुम्ही करेक्ट केलं की तुम्हाला असं तिथं दिसेल करेक्ट करेक्ट करेक्ट, हे सगळं ग्रीन झालेलं पाहिजे. जर एखादी गोष्ट तुम्ही नाकारली, जर तुम्ही म्हटलात की नाही ही गोष्ट काही करेक्ट नाही आहे, उदाहरणार्थ दाखल मी तुम्हाला इथं दाखवतोय. इथं आपण इनकरेक्ट जर म्हटलं तर मग तो तुम्हाला देईल की काय करेक्ट आहे सांगा, आणि इथं तुम्हाला करेक्ट व्हॅल्यू तिथं टाकायला लागतील. परंतु अशा वेळेस मग तुम्हाला ग्रीव्हन्सला जायला लागेल, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. तर जनरली सगळ्यांचं इथं करेक्ट असणार आहे, इथं करेक्ट करून तुम्हाला पुढे जायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सेक्शन आहे डॉक्युमेंटचा, इथं व्हेरीफाईड व्हेरीफाईड असणार आहे, एफ सीने व्हेरीफाईड केलेत. तुम्ही हे डॉक्युमेंट ओपन करून बघायचे तुमचे. जर तुम्हाला असं वाटलं नाही चुकीचं डॉक्युमेंट एखादं अपलोड झालंय तर तुम्ही ते not accept म्हणायचे. ज्यावेळेस तुम्ही not accept म्हणाल आणि जे डॉक्युमेंट तुम्ही not accept म्हणाल, समजा मी जर कास्ट सर्टिफिकेटलाच not accepted म्हटलो तर इथं येईल की तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये कन्वर्ट केलेलं आणि तुमची सीट चालल्या जाईल, तुम्हाला सीट घेता येणार नाही. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, ग्रीव्हन्स तुम्हाला टाकायला लागेल. तर जनरली ह्या सगळ्या गोष्टी आपल्या व्हेरीफाईड असणार आहेत. ठीक आहे. आणि मग आपण सेव्ह अँड प्रोसीड करून पुढे जाणार आहोत. ह्या सगळ्या व्हेरीफाईड आपल्या असणार आहेत. इथे तुम्ही क्लिक करायचं आहे आणि चालल्या जायचं.
तर हे लक्षात ठेवा, सगळ्या generally ninety nine point ninety nine केसमध्ये सगळं काही ओके असणार आहे. सगळं काही ओके करून तुम्हाला पुढे जायचं आहे. सेव्ह अँड प्रोसीड करायचं. आपण सगळे एकदा व्हेरीफाय व्हेरीफाईड केले सगळे की मग आपल्याला काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर ही मेन विंडो आहे आपल्यासाठी आणि इथं आपल्याला विचारलं जाते की तुम्हाला काय करायचं आहे सांगा. पहिला ऑप्शन सोडून बाकीचा ऑप्शन तुम्हाला मिळालेला आहे, आपल्याला ऐंशी ऑप्शन मिळालेला आहे. तर अशा वेळेस काय करायचं हा आपल्यासमोर पर्याय ठेवलेला असतो. त्यातला एक म्हणजे बेटरमेंट not freeze किंवा तुम्हाला फ्रीज करायचं. आता कंडिशन काय इथं की जे उमेदवार सीट मिळाली परंतु ते संतुष्ट नाही आहेत, त्यांना अजून बेटरसाठी जायचं आहे, तर असे विद्यार्थी पुढील कॅप फेरीमध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे त्यांना आणि ते काय करणार आहेत, ते बेटरमेंटला अजून बेटर ऑप्शन शोधण्यासाठी जाणार आहेत. परंतु सध्या मिळालेलं ऑप्शन त्यांना तात्पुरतं त्यांच्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. चिंता करायची नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो, आता मी जर हे सोडतो का काय, हे सोडत नाही, हे आपल्या हातातच असतं. आपण दुसऱ्यासाठी जातो, दुसरं जर नाही भेटलं तर हे आपल्याकडे राहणार आहे, आपण ही सीट आपल्यासाठी ठेवणार आहोत, हे लक्षात ठेवून चालायचं. आता जे विद्यार्थी पूर्णपणे संतुष्ट आहेत त्यांना आता पुढे जायचं नाहीये, ते खूप खुश आहेत, त्यांना पुढच्या राऊंडमध्ये जायचंच नाही, जी झंझटच नको आहे त्यांच्यासाठी, आणि त्यांना असं वाटतं की नाही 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 जे भेटले एकदम बेस्ट आहे आपल्यासाठी, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, ते लोक इथं फ्रीज करू शकतात. लक्षात ठेवायचं आहे, ते पुढच्या राऊंडमध्ये जाऊ शकणार नाहीत, त्यांना इच्छा नाही याचा अर्थ पुढच्या राऊंड खेळण्याची, आणि ते याच राऊंडमध्ये सगळं काही संपवू इच्छितात. तर ते लोक इथं क्लिक करून हजार रुपये भरून कॉलेजला आपल्या या दोन तीन दिवसात ॲडमिशनला जाणार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. तर हे तुम्हाला विचारपूर्वक ऑप्शन्स हे आपल्याला निवडायचे आहेत. ज्यांची योजना आहे की पुढच्या राऊंडमध्ये त्यांच्या टप्प्यात काही ब्रँच आणि कॉलेजेस आहेत, असे विद्यार्थी बेटरमेंट करून जातील. मिळालं तर खूपच चांगलं, नाही मिळालं तर आपलं हे आत्ताचं मिळालेलं आहेच आहे आपल्याला. ठीक आहे, तर या टप्प्यावरती तुम्हाला ठरवायचं काय करायचं आहे आणि मग तुम्ही इथं क्लिक करून किंवा इथं क्लिक करून तुम्ही काय करणार, पुढे जाणार. आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला ओ टी पी विचारलं जाईल, इथं तुम्ही ओ टी पी टाकायचा आहे आणि आपण चूज काय ऑप्शन केलं तो तुम्हाला इथं दाखवेल. आपण बेटरमेंटला गेलो आहोत तर बेटरमेंटचा तो इथं दाखवेल ऑप्शन आणि मग तुम्हाला ऑनलाईन पैसे भरायचे आहेत, तुमचं स्टेटस दाखवेल बेटरमेंट not freeze, आत्ता not confirm आहे, आपण फी भरली की ते कन्फर्म होऊन जाईल. हजार रुपये प्रत्येकाला भरायचेच आहेत. तुम्ही जा प्रोसीड पेमेंटला करा, त्यांचा पेमेंट गेटवे आहे, इथं क्लिक करा, एक नोटिफिकेशन येईल, त्याला ओके करा, ॲग्री करा, प्रोसीड करा, पुढे जा. त्याच्यानंतर विचारेल तुम्हाला खरंच प्रोसीड करायचं आहे, काय पर्याय नाही बाबा, भरायलाच लागतील, ओके म्हणा, पुढे जावा. इथं जाऊन तुम्ही क्यू आर कोडला इथं भरू शकतात पैसे, तुम्ही यू पी आयने भरू शकता, कार्डने भरू शकता, नेट बँकिंगने भरू शकता, तुमच्याकडे काही वॉलेट असेल तर त्याने भरू शकता, किंवा सिम्पली याला शो क्यू आर कोड करून तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून जे आपल्याला आता सवय लागलेली आहे ते आपण करू शकता. इथं जा, इथं तुम्ही कंटिन्यू, मी क्यू आर कोडने केलं आहे, ओके म्हणा, थोडेफार चार्जेस लावतील ते घ्या आणि याला स्कॅन करून तुम्ही भरू शकता. स्कॅन करू नका नाही तर माझे पैसे भराल. आणि मग अशा प्रकारे तुमचं काय होईल की हे पेमेंट सक्सेसफुल झालं रे झालं की तुमची रिसिप्ट तयार होईल आणि रिसिप्ट तुम्हाला सांगेल की तुम्ही सीट ॲक्सेप्ट केलेली आहे. तुमच्या सीट ॲक्सेप्टन्सचा स्टेटस तुम्हाला इथे दिसेल. बाकीची इन्फॉर्मेशन बघून घ्या आणि मग खाली आल्यानंतर तुमचं पेमेंटचे इथं डिटेल्स असतील आणि तुमचं सीटचं कन्फर्म झाल्याचं तुम्हाला इथं कन्फर्म मेसेज असेल आणि स्टेटस असेल बेटरमेंट not freeze, म्हणजे तुम्ही अजून पुढच्या कॉलेजसाठी प्रयत्न करणार आहात. आणि हा झाली तुमची प्रोसेस कंप्लीट. तुम्ही इथं जाऊन त्याची प्रिंट घेऊन सेव्ह करून ठेवू शकता. तुमच्या डॅशबोर्डवर आल्यावर तुम्हाला इथं कळेल की बाबांनो तुम्ही सगळ्या स्टेप्स कंप्लीट झालेल्या आहेत. बाजूचे जे डाव्या बाजूचे मेनू आहेत तिथेही तुम्ही क्लिक केलं तरी तुम्हाला समजेल की आपली ही प्रोसेस आता कंप्लीट झालेली आहे. ही होती स्टेप बाय स्टेप आपण सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असतील, याच्याबाबत जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, आपण प्रयत्न करूयात त्यांचे उत्तर देण्याचे. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, राम राम, धन्यवाद.